काय वाटते भाऊ तुम्हाला, कोण होणार अध्यक्ष?
आता ते निर्णय 2 तारखेला आपल्याला कळेल, बॅलेट पेपर जोर गेल्यानंतर कळेल.
अच्छा, म्हणजे विचार करून मतदान करणार.
हा, विचार करून.
नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील सध्या आलेलो आहे नरखेड येथील बाजार चौकामध्ये आणि नरखेडची निवडणूक सध्या जवळ आलेली आहे, 2 तारखेला मतदान आहे. तरी काय म्हणतात नरखेडचे लोक, त्यांना आज आपण विचारूया मार्केटमधील काय व्यवस्था आहे, नरखेडच्या विकासाबद्दल चर्चा करूया. काका, काय वाटते कोण येईल निवडून यावेळेस?
गोंधळ आहे बा.
काय म्हटलं?
गोंधळ आहे म्हटलं.
गोंधळ आहे, काही सांगता नाही येत.
काही सांगता येत
तरी पण सध्या काय गावचा विकास काय म्हणतात?
तरी काही गावचा विकास आता काय आता? गाव जिथं आहे तिथंच आहे.
विकास झाला नाही का अजूनपर्यंत?
विकास झालेला आहे, पण आता जुन्या नाल्या खोदल्या आहे, नवीन बनवून आहे.
अच्छा अच्छा, काय म्हणता भाऊ, कोण होणार अध्यक्ष, काय वाटतं तुम्हाला?
अध्यक्ष मला 5 वर्ष केल्या पाहिजे. मी अपेक्षा करतो जनतेशी, असं दिल्या पाहिजे, सहकुशीने एक एक चान्स सगळ्याला दिल्या पाहिजे.
दिला पाहिजे.
हा, मला दिल्या पाहिजे अध्यक्षामध्ये. मी एकच काम करेन, 24 घंटे नळाले पाणी देईन आणि नरखेड्यातून इथून हायवे काढून नरखेडचा विकास झाला. इथं फक्त बेरोजगारी शिवाय काही नाही आहे. हात मजुरीला काम धंदे आले, बाहेर गावचे लोक येतात चहा प्यायला. आपली इथचे लोक एक थोडीशी चहा पिते, 5 रुपयाचा संभार घेते, बाहेर गावचे 10 रुपये. मोठा हायवे पाहिजे बीचमधून, तेव्हा आपल्या गावचा विकास होईल, त्याच्यानंतर विकास होऊ शकत नाही. बस असे माझ्या मला चान्स द्या फक्त एकदा.
पण आता जे तुम्हाला काय वाटते की जे आता सध्या उभे आहे ते नको होते का तुम्हाला, दुसरे पाहिजे का, अशी तुमची इच्छा आहे?
दुसरे कोणी नाही पाहिजे. हे चाय चेहरे राहते, काही विकास नाही होत.
अच्छा,
सगळे माल डब्बे में, तिघाचं तिघा माल डब्यामध्ये जायच्यात. काही परिवर्तन झालं पाहिजे.
क्या लगता है आपको?
सब zero budget है।
Zero budget. क्या गांव के विकास के बारे में क्या बोलना चाहेंगे?
ये लोग करते नहीं कुछ भी नहीं, जो भी आता है अपना घर देखता है और बाकी का कुछ नहीं सब।
काय वाटतं भाऊ तुम्हाला गावच्या विकासाबद्दल काय बोलाल?
गावाचा विकास कोणी करणार नाही आणि कोणी करत बी नाही, हा कोणी करू शकत बी नाही. नवीन अध्यक्ष निवडून दिला पाहिजे असा माझी समस्या आहे.
नवीन अध्यक्ष, पण सध्या आता ट्रेंडिंग चालू आहे, फिक्स नगरसेवक, फिक्स अध्यक्ष, काय बोलाल त्याबद्दल?
नवीन का म्हणत आहे का नवीन पाहिजे, नवीन पाहिजे, बस हेच आहे.
नवीन पाहिजे. धन्यवाद. नमस्कार भाऊ, काम सध्या कोणाची हवा चालू आहे गावामध्ये?
हवा चालू आहे आपल्या गुप्ताजीची.
गुप्ताजीची.
हो.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला, अध्यक्ष झाले पाहिजे का?
हो, झाले पाहिजे ना भाऊ.
नाही, याआधी अध्यक्ष होते, मग काही विकास वगैरे केला का त्यांनी?
आमचा काही विकास झाला नाही सध्या. माझंच तर मकान त्याच्याबद्दल तर रुखलं आहे.
अच्छा, पण तुमची इच्छा आहे ते झाली पाहिजे.
हो, माझं मकान तरी बनवून जाईल.
तुमचं मकान तरी बन जाईल.
हो.
ठीक आहे जी. काय वाटते भाऊ, कोणी अध्यक्ष? गुप्ताजी. भाऊ तुम्हाला काय वाटते, कोण होणार अध्यक्ष?
हो, झाला पाहिजे.
काय म्हटलं सर?
गुप्ताजी झाला पाहिजे.
गुप्ताजी आले पाहिजे. पुन्हा आपण काही नागरिकांशी या ठिकाणी चर्चा करूया. भाऊ, गावच्या विकासाबद्दल काय बोलाल?
गुप्ताजी. कुठले कुठले त्यांनी याआधी ते अध्यक्ष झालेले होते. एखादं असं काम सांगा की त्यांनी या गावचा थोडासा तरी विकास केला. कोणतं काम केलं त्यांनी सांगा. तुम्हाला ते अध्यक्ष पाहिजे, याआधी ते निवडून आले होते. सांगा ना एखादं काम सांगा. नाही माहीत. नमस्कार भैया, क्या लगता है आपको कौन होगा अध्यक्ष नरखेड का?
अभी तो आधे आधे में काम है, अभी कोई बताते नहीं आ रहा चुनाव तक के बाद में.
अच्छा, मतलब आप कंफ्यूज है.
कंफ्यूज है, दोनों का भी आधे साइड में चल रहा है अपना.
हाँ, मतलब फिर भी गांव का विकास क्या बोलेंगे गांव के विकास के बारे में?
गाँव के विकास के बारे में देखो ना, अभी मालूम पड़ेगा जो आने के बाद में. विकास तो अभी तक हुआ नहीं, कुछ
नहीं, लोग बोल रहे कि अभी तक गांव का विकास नहीं हुआ.
नहीं हुआ.
आप भी इस गांव में रहते, कुछ देखा आपने गांव में बदल?
हाँ, नहीं नहीं, कुछ भी बदल नहीं हुआ है.
लेकिन इस बार
और इस बार में देखो अब क्या होता है, अभी जो आए.
लेकिन विचार करके ही अच्छे लोगों को चुन के देंगे आप.
हाँ हाँ, विचार करके अच्छे।
जी शुक्रिया. नमस्कार सर, क्या नाम है आपका?
शकील शेख.
क्या लगता है आपको किसकी हवा चालू है गांव में?
हवा सर सब खिचड़ी है, अभी तो कुछ क्लियर नहीं बता सकते नहीं ना
क्लियर नहीं बता सकते, फिर भी आपका एक अंदाज कौन आ सकता है चुन के?
चुन के अब क्या बताना सर, अब देखो 3 तारीख को रिजल्ट ही देख लेंगे सर,
अच्छा, मतलब इस बार कुछ तो भी विचार करके जाएंगे चुनाव करते वक्त समय, नहीं क्या कि गांव का विकास होना चाहिए.
विचार करके जाएंगे. ठीक.
गांव के विकास के बारे में क्या बोलना चाहेंगे?
विकास के बारे में ये बोलना चाहिए कि गांव का विकास नहीं हो रहा, कोई भी आ रहा है सिर्फ अपना विकास कर रहा है, गांव का कोई विकास नहीं है.
फिर भी नए नए मंत्री ला रहे हैं ना बाहर से.
नए नए मंत्री आने से क्या होता है, विकास थोड़ी हो रहा है.
जी.
मंत्री आने से और जाने से विकास नहीं होता ना सर, विकास तो करना पड़ेगा तब होगा ना.
तो फिर भी आपको क्या लगता है, आपको अध्यक्ष ये गांव का ही चाहिए या फिर आने जाने वाला चाहिए?
नहीं, गांव का चाहिए, आने जाने वाला क्या करेंगे, गांव का चाहिए जिसके पास अपन समस्या लेके जा सके.
जी, गांव का चाहिए. जी जी, शुक्रिया सर. नमस्कार भाऊ, काय वाटतं तुम्हाला कोण होईल नरखेडचा अध्यक्ष?
अध्यक्ष का वो जो होईन तो होईन, पाहू आता टायमावर टायमावर डिपेंड करते. कोणी बी हो अध्यक्ष म्हणा, पण काम केलं पाहिजे. काम करत नाही अध्यक्ष कोणी बी हो.
नाही का?
नाही, काम कोणी नाही करत.
गावच्या विकासाबद्दल काय बोलाल?
विकास तर काही झालाच नाही आहे. जसं जसं मागं आहे तर मागाची विकास आहे. मागंही विकास होत होता आपल्या गावाचा, तो होण्यात दिला मॅडम लाखून दिलं लोकांना.
जी.
आणि आता कोणी जो बी येतो कोणी करत नाही, सगळे आपापल्या घरी राहते बसून. वोट वोट मागायचे तेव्हा सगळे आपल्या घरी येते, भाऊ मला वोट द्या, मला वोट द्या. पण जेव्हा वोट निवडून आलं तर मग कोणी विचारतच नाही.
काय वाटतं तुम्हाला, काय याच्यामध्ये कोणाकोणाची चूक आहे, नागरिकांची की नेत्यांची?
नागरिकांची काय चूक आहे? नागरिक तर वोटिंग देतात तर वोटिंग देणारच आहे. नेत्यांची चूक आहे, कोणी काही करतच नाही.
अच्छा, तर पण यावेळेस काहीतरी नवीन विचार तुमच्या मनात येत असेल ना की नवीन अध्यक्ष पाहिजे?
नाही, नवीन तर अध्यक्ष पाहिजेच म्हणा, असं काही नाही. पण जो बी कोणी अध्यक्ष आहे, माझी एकच विनंती आहे सगळ्यांना, कसं गावाचे काही ना काही कार्य काम केलं पाहिजे. त्यासाठी कसं गावासाठी कसं काही हे तर केलं पाहिजे, कमसे कम तरक्की झाली पाहिजे आपल्या गावाची.
नाही, बरोबर आहे.
ज्यूस फॅक्टरी बंद आहे म्हणते ते काही वर्षापासून. मी पैदा ते पासून बंद आहे, अजूनपर्यंत चालूच नाही झाली. ते तरी चालू केली पाहिजे. चांगलं मोठं हॉस्पिटल आलं पाहिजे, जसं घाटमध्ये हॉस्पिटल आहे तसं. काही अशी काही तरक्की झाली पाहिजे आणि रोजगार वाढला पाहिजे थोडा बहुत.
धन्यवाद भाऊ.